Ambernathमधील बहुचर्चित स्ट्रीट फेस्टिव्हलचं यावर्षी देखील आयोजन करण्यात आलंय. दोन हजार एकोणावीसमध्ये Ambernath शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी प्रथमच या फेस्टिव्हलचं आयोजन केलं होतं. त्यावेळी अंबरनाथकरांनी याला भरघोस प्रतिसाद दिला होता. मात्र त्यानंतर कोरोना काळात हा फेस्टिव्हल होऊ शकला नाही. त्यामुळे आता अंबरनाथकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला हा Ambernath स्ट्रीट फेस्टिव्हल पुन्हा आयोजित करण्यात आलाय. Ambernath पूर्वेच्या बी केबिन रोडवर ग्रीन सिटी परिसरात पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत हा स्ट्रीट फेस्टिव्हल होणार असून यामध्ये कला, संस्कृती, संगीत आणि खेळ अशा विविध स्पर्धा देखील घेण्यात येतील. यासाठी अंबरनाथच्या बी केबिन रस्त्यावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून भिंतींवर वेगवेगळ्या कला दर्शवणारी आकर्षक चित्रे रेखाटण्यात आलीत. अंबरनाथकरांना या फेस्टिव्हलमध्ये आपली कला सादर करण्यासाठी चाळीस प्रकारचे वेगवेगळे व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात येणार असून राष्ट्रीय कलाकारांसोबतच आंतरराष्ट्रीय कलाकार देखील या स्ट्रीट फेस्टिव्हलमध्ये आपली कला सादर करणार आहेत. तसेच अनेक मनोरंजनात्मक कार्यक्रम देखील या फेस्टिव्हलमध्ये आयोजित केल्याची माहिती माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांनी दिली.
Ambernathमध्ये आपण यंदा अ, Ambernath स्ट्रीट फेस्टिवल या नावाने कार्यक्रम घेत आहोत. दोन हजार एकोणीस साली आपण हा कार्यक्रम प्रथम घेतला होता. त्यावेळेस तब्बल पंचवीस ते तीस हजार लोकांनी या कार्यक्रमाला अ, प्रतिसाद दिला होता. यंदा देखील आपण कोविड नंतर हा कार्यक्रम Ambernath स्ट्रीट फेस्टिवल घेत आहोत. याच्यामध्ये एक, दोन, तीन नव्हे तर तब्बल पस्तीस ते चाळीस प्रकारचे स्टेज एकाच ठिकाणी एकाच वेळी आम्ही त्याच्या त्याच्यावरती वेगवेगळ्या टाईपचे परफॉर्मन्सेस घेणार आहोत, ज्याच्यामध्ये आर्ट, कल्चर, स्पोर्ट्स आणि फूडचे स्टॉल्स अशा वेगवेगळ्या पद्धतीचा हा फेस्टिवल इथे असणार आहे. राष्ट्रीय परफॉर्मन्स तर इथे आहेतच, परंतु यावेळेस आंतरराष्ट्रीय परफॉर्मन्स देखील आम्ही इथे ठेवलेले आहेत, जेणेकरून अ, ह्या सगळ्या अ, Ambernathचं नाव आंतरराष्ट्रीय दर्जावरती न्यायला पाहिजे. आपण माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वतीनं जो आर्ट फेस्टिवल होतो तिथे आंतरराष्ट्रीय प्रकारचे सर्व आर्टिस्ट येतात. यंदा देखील आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या सहकार्याने आणि अरविंद वाळेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली Ambernathमध्ये हा Ambernath स्ट्रीट फेस्टिवल आम्ही इथे आयोजित करत आहोत. यंदा देखील या कार्यक्रमाला जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजारांपेक्षा जास्त लोक येण्याची अपेक्षा आम्ही करत आहोत.